नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले बावीसशे सात क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेले अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर एकोणीसशे रुपये.